काय मंडळी, तुम्हाला पण पडतो प्रश्न, शिल्लक राहिलेल्या कात्रणाचं काय करायचं? म्हणजे आपण जे ब्लाऊज वगैरे आपण काही सगळं स्टिच केलं का नाही, थोडं थोडं शिल्लक राहिले कात्रण असेल त्याचा मग आपल्या बाजूला काय करायचं? आता त्याचा आपण काय करत असतो, एक तर आपण तो कचरा म्हणून आपण डस्टबिनमध्ये टाकत असतो किंवा शिल्लक राहिले तर आपण मग चुलीला वगैरे पेटवण्यासाठी करत असतो. आता मी तर राहिले शिल्लक काय करत असते, मी गावाकडे देत असते ते पेटवण्यासाठी, म्हणजे त्याचं चुलीला वगैरे पावसाळ्याचं कसं होतं, चूल वगैरे पेटवण्यासाठी साठवून ठेवायचं, मग थोडं थोडं त्यावर चूल पेटवायचे वगैरे असं करत असते. पण बऱ्याच वेळा ते मग असं हे करू वाटतं, त्याचं वाटतं काहीतरी उपयोग करू. आणि जे आपण थोडं थोडं शिल्लक राहिले ते चांगल्या ब्लाऊजचे आपण ब्लाऊज कटिंग थोडं थोडं शिल्लक राहिले त्याबरोबर मग आपण काय करायचं, मग छान असं मी सगळ्यांसाठी युनिक काहीतरी घेऊन आले. शिल्लक राहिले का कात्रणाचे का मी अशी भरून ठेवलेले आहेत, ह्या कात्रणाचा छान असा उपयोग करणार. त्यासाठी बघा आपण काय घेतलेलं आहे बघा, हो का, छान असं आपण हे घेतलेलं आहे टॉप, ही टॉप घेतलेला आहे. ह्या टॉपचा वापर करून छान असं बघा आपण गोल सर्कल कट करणार. आपण कशाचं साईन आपल्या ताटाच्या वगैरे साईन छान असं आपण सर्कल कट करू ना, छान असं आपण ह्याचं बनवणार. तर चला मी तुम्हाला सांगते. तर fashion idea by YouTube channel सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि चॅनल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला. प्रत्येक व्हिडिओ मी छान असं युजफुल सांगत असते. मी प्रत्येक बघा व्हिडिओ टी व्ही कवर असू द्या किंवा आपलं दरवाजाचं क वगैरे असू द्या, मी असं युजफुल काहीच तरी असं बाबा की घरगुती साहित्यातनं छान असं मी तुम्हाला शिल्लक साडीतनं वगैरे काय करायचं छान असं युजफुल किंवा चप्पल्स वगैरे स्टँड वगैरे सांगितलेलं युजफुल मी सगळं सांगत असेल. त्यामुळे अशा युजफुल आयडिया बघायचं तर माझ्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट करून सांगा. तर चला आपण मी तुम्हाला दाखवते काय वगैरे कसं करायचं. तर हा घेतलेला आहे टॉप, आपल्याकडे जुना पाना टॉप असेल घ्यावा किंवा तुमच्याकडे जो कुठला पीस वगैरे असेल तो घेतला तर चालेल. तर चला मी सांगते तुम्हाला. चला तर हो का इथे घेतलेला टॉप, टॉप घेताना हो का दो दोन्ही साईडला बघा ह्याला अस्तर वगैरे आत नाही ना टॉप आपण आहे असंच घेणार आहे, म्हणजे आपल्याला वगैरे वेगळं कट वगैरे काय करायचं नाही. जर तुमच्याकडे असं तुम्ही ब्लाऊज पीस एक्स्ट्रा डबल म्हणजे डबल घडी करून घेतला तरी चालेल. छान असं काही घेतलेले आपण ह्याला काय करूया, पहिले आपण तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं साईने आपण कट करून घ्या, बारीक मोठं पाहिजे तेवढं. मी असं ताटाचं माप घेतलेलं आहे आणि व्यवस्थित आपण सर्कल या मापाने कट करून घेऊया. कट करताना व्यवस्थित बघून घ्यायचं दोन्ही एकसाथ कपडे आणि व्यवस्थित असं ठेवायचं. ह्या मापाने आपण सर्कल कट करून घेऊया व्यवस्थित. जरी तुम्हाला हवा असला मोठ्या साईजचा केला तरी चालेल, मी इथे छोट्या साईजचा छान असा सर्कल कट करून घेणार आहे. मी छोटंसं छान बघा या कातराचा उपयोग आपण करून छान छोटीशी क उशी बनवतो आपण लहान मुलांसाठी छान अशी बघा युजफुल. हे ड्रॅफ्ट करून घेतलेले आपण आता हे कट करून घेऊया व्यवस्थित. छान असं आपण सर्कल कट करून घेतलेलं आहे, टॉपच्या आकाराने घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं बारीक मोठं पाहिजे तेवढं तुम्ही कट करून घेऊ शकता. व्यवस्थित असं कट करून झालेलं आहे छान असं बघा आपलं.
सगळ्यात अगोदर हे आपण दोन्ही कपडे व्यवस्थित एकसाथ जोडून घेऊया. बऱ्याच वेळा आपल्याकडे शिल्लक राहिले कत्रनाचा आपल्याला काय करायचं, पण छान असं युजफुल होणार आहे. जर तुम्हाला हवा असेल तर मोठ्या साईजला आपण जसं आपण झोपताना उशीर लागतं तसं मोठ्या साईजमध्ये घेतली तरी चालेल, किंवा तुम्ही चौकोनमध्ये पण घेऊ शकता जसं पाहिजे असेल. पण छान असं आपला सर्कल आपण जोडून घेतलेलं आहे. आता असं दुसरं जोडून घेऊया व्यवस्थित, एकसारखं ठेवून आपण जोडून घेऊया. छान असं हे झालेलं आहे आपलं व्यवस्थित असं आपण हे करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, हे बघा दोन्हीला आपण स्टिच करून घेतलेलं आहे ना, तर आपण छान इथं बघा मध मध्ये करून घेऊया व्यवस्थित. छान मध्ये झालेले आपण छान इथं बघा हे करून घेऊया. जसं आपण स्माइलीचे चित्र असतं ना तसं स्माइलीचे चित्र काढून घेऊया. छान मुलांसाठी काहीतरी युनिक आपलं असं करणार ना, तर छान असं बघा आपण स्माइलीचे चित्र काढून घेऊया. बघा छोटंसं आपण छान स्माइलीचे चित्र काढून घेऊया. ह्याच्यानं आपण शिलाई करून घेऊया. जसं आहे आकार त्याचे करून घ्यायचं, डबल डबल स्टिच करताना स्टिच करून घ्यायचं व्यवस्थित. जरी हवा असल्या तुम्ही इथं लेस वगैरे वापर केला तर चालेल, मी आहे असंच करणार आहे. म्हणजे आपलं स्माइलचं जसं तुम्हाला पाहिजे तसं चित्र काढून घेतलं तरी चालेल.
अशा लॉक करून घेतलेलं का स्माइलीचं काढून घेतलेलं आहे, साधं सिंपल छान असं इथं आपण फक्त देताना डबल डबल शिलाई देऊन घ्यायची म्हणजे व्यवस्थित, किंवा तुम्ही जरी कपडा वगैरे लावला तरी चालेल. मी आहे अशीच शिलाई वगैरे करणार आहे, तुम्हाला दाखवते हो का. छान असं आपण स्टिच करून घेतलेलं आहे. आता आपण इथं डोळ्यांचा आकार देऊन घेऊया. जेवढं तुम्हाला साईजनुसार पाहिजे तेवढं बारीक मोठं केलं तरी चालेल. देताना डबल डबल शिलाई देऊन घ्यायची म्हणजे छान असा डार्क दिसलं पाहिजे, किंवा तुम्ही इथं लेस वगैरे किंवा कापडी पण छान असं डिझाईन तुम्ही म्हणजे त्याचा वापर करून छान असं करू शकता. थोडंसं वेगळं काही केलं का ना मुलांना असं आवडतं बरं का, त्यामुळे जरा म्हणलं चला काहीतरी युनिक असं करूया. छान असं केलेलं आहे. आता बघा दुसऱ्या साईडला पण आपण असंच करून घेऊया. वगैरे असेल ते कट करून घेऊया. ओके, कट करून झालेलं आहे बघा. हो का, छान असं आपण केलेलं आहे, एकदम साधं सिंपल, जास्त केलेलं नाही काही नाही. आता व्यवस्थित आपण हे ठेवून घेऊया सर्कल व्यवस्थित. असं एका एक सर्कल ठेवायचं आणि स्टिच करून घ्यायचं. फक्त स्टिच करताना एका साईडला जरा ओपन ठेवायचं. व्यवस्थित एक सर्कल स्टिच करून घ्यायचं गोल राऊंडला. फक्त एका साईडला जरा ओपन ठेवायचं, तिथं आपण बाहेर काढण्यासाठी एका साईडने ओपन ठेवलं, साईडने एक्स्ट्रा असेल ते कट करून घेऊया. वाटलंच तर तुम्ही डबल शिलाई मोठी दिली तरी चालेल, शिलाई एक्स्ट्रा देऊन घेतली तरी बघा छान असं झालेलं आहे आपल्याला. हे बघून घ्यायचं. बघा एका साईडला ओपन ठेवलेलं आहे, ह्यातनं आपण बाहेर काढून घेऊया. व्यवस्थित असं बाहेर काढून घ्यायचं.
आता बाहेर काढून झालेलं आहे बघा, एकदम छान असं बघा स्माइलीचं छान असं झालेलं आहे. आता हे बाहेर काढले ह्याच्यात आपण हे कतरण घालून घेऊया. शिल्लक आहे ती कतरण ना तेवढी अशी ह्यात घालून घेऊया. व्यवस्थित बघा अशी कतरण घालून घ्यायची, जेवढं तुम्हाला लागते तेवढं फक्त व्यवस्थित सगळीकडे घालून घ्यायची, जेणेकरून एकसारखी बसली पाहिजे. बऱ्याच वेळा आपल्या शिल्लक राहिलेल्या कतरणाचा उपयोग काय करतो, मग मी तर आता सांगितलेलं ह्याचं काय करायचं, आपण डस्टबिनमध्ये टाकतो किंवा नाही तर मी तर सहसा गावाकडे देत असते, गावाकडे चूल वगैरे पेटवण्यासाठी. कारण कसं होतं गावी थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्याच्या दिवसात ना चूल वगैरे पेटवतात त्यासाठी. पण म्हणलं चला आज युजफुल काहीतरी मुलांसाठी करूया किंवा आपल्यासाठी पण छान असं बघा युजफुल म्हणून छान असं बघा आपल्याला हवा असल्यास पाहिजे असं बनवता येतं. छान असं आपण हो ह्याच्यात घेतलेलं आहे भरून आपण छान असं बनवून घेतलेलं आहे, ह्याच्यात हो टाकून घेतलेलं आहे. आता ह्याचं काय करायचं, जिथं ओपन आहे जेवढं तुम्हाला जाड बारीक पाहिजे तेवढं करायचं, जास्त पण भरायचं नाही जास्त पण थोडं ठेवायचं नाही, व्यवस्थित असं भरायचं. एकदम मऊ असं होतं बघा, एकदम हो का स्पंजी स्पंजी छान असं हे झालेलं आहे. आता आपण हे साईड नाही ना स्टिच करून घेऊया व्यवस्थित, जे आहे तसं व्यवस्थित असं सारायचं आणि त्याच्यानं स्टिच करून घ्यायचं छान असं बघा. फक्त हे स्माइलीचे चित्र काढताना पहिलं काढून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे ते कातरणावर येणार नाही, म्हणजे व्यवस्थित काढायला जसं पाहिजे तसं. आता बघा हे साईडनं आपण शिलाई करून घेऊ व्यवस्थित, जेवढं आत हे ना असं व्यवस्थित दुमडायचं आणि व्यवस्थित पॅक करून घ्यायचं एकसारखं. शिलाई घेताना लॉक करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे हो नाही व्यवस्थित हो का धागे वगैरे कट करून घ्यायचे. आणि का छान असं आपलं युजफुल झालेलं आहे. म्हणजे बघा छान असं मुलांसाठी स्माइलीचं वगैरे छान असं उशी झालेलं आहे बघा, तुम्हाला दाखवते बघा किती छान असं युजफुल झालेलं आहे. ऐका नाही एकदम साधं सोपं, जास्त काही नाही, बऱ्याच वेळ आपल्या प्रश्न पडतो काही नाही, एकदम छान असं युजफुल केलं. जर तुम्हाला वाटते तरी अजून तुम्ही वेगळ्या आकारात छान वगैरे करू शकता किंवा मुलांच्या आवडीने छान असं करू शकता, किंवा तुम्हाला जर चौकोनी चौकोनी करा किंवा जसं पाहिजे तसं आकारात छान असं बनवता येतं. बघा किती छान शिल्लक राहिलेल्या जे आपण शिल्लक राहिलेले जे कतरण त्यातनं छान असं उपयोग करून बघा किती छान असं बघा किती छान युजफुल आयडिया झाले बघा, एकदम साधं सिंपल बरेच हे आपल्याकडे जुने असे टॉप असतात ना, मग बऱ्याच वेळा प्रश्न पडतो आपल्याला काय करायचं, जुन्या शिल्लक राहिलेले ब्लाऊज आपण स्टिच वगैरे करून किंवा काही वस्तू वगैरे बनवून मी शिल्लक राहिलेले कात्रा होते त्याचा छान असा उपयोग करून बघा एकदम छान असं आपण बघा मुलांसाठी युजफुल बनलाय. जर मुलांसाठी नसेल ना तर तुम्ही मोठ्या आपल्या आपण आपल्याला पण अशा उशी वगैरे लागतात तर त्यासाठी पण बघा छान असं युजफुल होणार, एकदम मऊसूत छान असं झालेलं आहे. तर बघा व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही असं नक्की ट्राय करा, छान मुलांसाठी तुम्हाला युजफुल असं काही ते छान असं बघा उपयोगी केलेलं आहे.
आणि बऱ्याच वेळ मी वेगवेगळ्या व्हिडिओ दाखवते. मी बघा आता चप्पल स्टँडचं दाखवला किंवा वेगळं मी टी व्ही कवर दाखवत असते किंवा दरवाजाचं पडदा वगैरे सगळं स्टिच दाखवत असते. शिल्लक राहिला बऱ्याच वेळ का आपल्याला प्रश्न पडतो काय करायचं, छान युजफुल मी दाखवले. तर प्रत्येक व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की मला कमेंट करून सांगा आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की मला सांगा. आणि असेच नवनवे व्हिडिओ बघायचे असतील तर चला पुढल्या व्हिडिओ ठेवू. आणि सगळ्यांचे जे जे कोणी माझे व्हिडिओ बघतील त्या सगळ्यांच्या मनापासून आभार आहे. तर चला आपण पुढल्या व्हिडिओ, बाय बाय.